नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या क्लासमध्ये आपण मानसशास्त्र म्हणजे काय, मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या व्याख्या त्या कोणी केल्या, मानसशास्त्राचा उदय व विकास, मानसशास्त्राची व्याप्ती, मानसशास्त्राचे विविध विचारप्रवाह हे घटक पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मानसशास्त्र म्हणजे काय? सोळाव्या शतकात रोडोल्फ गोकेल या जर्मन तत्ववेत्यांनी सायकॉलॉजी हा शब्द तयार केला. हा शब्द सायको म्हणजे आत्मा व लोगस म्हणजे विचार या दोन ग्रीक शब्दांपासून तयार झाला आहे. आत्म्याचे जे शास्त्र ते मानसशास्त्र अशी पहिली व्याख्या अरिस्टॉटल यांनी केली. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे ते मानसशास्त्र अशी व्याख्या मॅकडुगल यांनी केली. मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र आहे. बोधावस्थेचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या विल्यम वुंट यांनी केली. विलियम वुंट यांनी विज्ञाननिष्ठ भूमिकेवर मानसशास्त्राचा पाया घातला व वेदना, भावना, कल्पना यांच्या अभ्यासावर भर दिला. बोधात्मक व अबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. तसेच सर्वांना निरीक्षण करता येईल अशा घटनांचा अभ्यास म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या सिगमंड फ्राईड यांनी केली. मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र तसे वॉटसन या वर्तनवादी शास्त्रज्ञाने म्हटले. अनुभव व वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र असे मन या शास्त्रज्ञाने म्हणले. मानसशास्त्र म्हणजे मानवी वर्तनाचा आणि मानसिक प्रक्रियांचा शास्त्रशुद्ध अभ्यास असे रॉबर्ट फेल्डमन यांनी म्हटले. मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या मॉर्गन, किंग्स व रॉबिन्स या शास्त्रज्ञांनी केली. वर्तनाचे सूत्र वुडवर्थ त्यांनी मांडले. ते सूत्र पुढील प्रमाणे: वर्तन बरोबर उद्दीपक जीव प्रतिक्रिया. यालाच एस ओ आर बॉन्ड असेही म्हणतात. मानसशास्त्राचा इतिहास. मानसशास्त्राचे मूळ प्राचीन ग्रीक संस्कृतीमध्ये आढळते. सुरुवातीच्या काळात मानसशास्त्र हे स्वतंत्र शास्त्र म्हणून उदयास आले नाही. अठराशे सत्तरच्या दशकापर्यंत ते तत्त्वज्ञानाची शाखा होते. अठराशे एकोणऐंशी पासून ते स्वतंत्र शाखा म्हणून उदयास आले. मानसशास्त्राचा उदय व विकास. मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात अरिस्टॉटलच्या काळापासून म्हणजेच इसवी सन पूर्व तीनशे चौऱ्याऐंशी ते तीनशे बावीस पासून झाले. अरिस्टॉटल यांनी डी ॲनिमा नावाचा ग्रंथ लिहिला व त्यात आत्म्याविषयी विचार मांडले. प्लेटो यांनी रिपब्लिक नावाचा ग्रंथ लिहिला व त्यात व्यक्ती भिन्नतेचे विचार मांडले.
अठराशे एकोणऐंशी ला विल्यम वुंट यांनी जर्मनीतील लिप्झिग विद्यापीठात जगातील पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू केली. मनाच्या बोधावस्थेचा अभ्यास आंतरनिरीक्षणाने होऊ लागला. मानसशास्त्राची व्याप्ती. मानवी वर्तनाचा अभ्यास हा मानसशास्त्राचा केंद्रबिंदू आहे. मानसशास्त्राच्या व्यक्ती आणि समूह यांच्याशी फार जवळचा संबंध आहे. समाज जीवनात व्यक्तीला विविध भूमिका पार पाडाव्या लागतात, त्यामुळे त्यात अनेक वर्तनप्रणाली दिसून येतात. मानवाचे कार्यक्षेत्र मोठे असल्यामुळे मानसशास्त्राच्या विविध शाखा निर्माण झाल्या. मानसशास्त्राचे विविध विचार प्रवाह. रचनावाद. रचनावाद हा मानसशास्त्रातील पहिला विचार प्रवाह आहे. विल्यम वुंट व त्याचा विद्यार्थी एडवर्ड टिचनेर यांनी रचनावादाचा पुरस्कार केला. एडवर्ड टिचनेर हे रचनावादाचे जनक मानले जातात. विलियम वुंट यांनी संवेदना, वेदन इत्यादी बोधात्मक जाणीवांचा अभ्यास केला. रचनावाद्यांनी मानवी मनातील आतील प्रक्रियांचे विश्लेषण करण्यासाठी आत्मनिरीक्षण सारख्या तंत्रांचा वापर केला. कार्यवाद. अमेरिकन मानसशास्त्राचा जनक विलियम जोन्स यांनी हा विचार प्रवाह मांडला. कार्यवादामध्ये बोधात्मक अनुभवाच्या अभ्यासावर भर व प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण यावर भर आहे. कार्यवाद हे मनाच्या कार्यावर व अनुकूलनावर कार्य करते. मानसशास्त्रातील काही सुप्रसिद्ध विचारवंतांच्या मताप्रमाणे कार्यात्मकता एक प्रबळ सिद्धांताशी संबंधित नाही. कार्यवादाचे पुरस्कार होते John Dewey, Angell J R व वुडवर्थ. पुढील विचार प्रवाह आहे मनोविश्लेषणवाद. मनोविश्लेषण हा सिगमंड फ्राईडने स्थापन केलेल्या मानसशास्त्राचा प्रवाह आहे. या विचारसरणीने वर्तनावर अचेतन मनाच्या प्रभावावर भर दिला. बाहेरचा असा विश्वास होता की मानवी मन हे तीन घटकांनी बनलेले आहे. ते म्हणजे एक ईद, दोन अहंकार, तीन सुपरएगो. ईदमध्ये प्राथमिक आग्रहांचा समावेश होतो, म्हणजेच लहान मुलांचा हट्ट जसा असतो तशा प्रकारचा. अहंकार हा वास्तविकतेला सामोरे जाण्यासाठी आकारलेल्या व्यक्तिमत्वाचा घटक असतो आणि सुपरइगो हा व्यक्तिमत्वाचा भाग आहे ज्यामध्ये आपण आपल्या पालक आणि संस्कृतीतून अंतर्भूत असलेले सर्व आदर्श आणि मूल्य धारण करतो. पुढील विचार प्रवाह आहे वर्तनवाद. जॉन बी वाटसन यांनी विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात हा विचार प्रवाह मांडला. यांनी अबोध मन आणि बोधात्मक अनुभव यांच्या अभ्यासाला विरोध केला व निरीक्षण वर्तनाच्या अभ्यासावर भर दिला. या विचार प्रवाहाची पुरस्कर्ती होते John B Watson, Ivan Pavlov, B F Skinner.
वर्तनवाद सूचित करतो की सर्व वर्तन आंतरिक शक्तीऐवजी पर्यावरणीय कारणांद्वारे स्पष्ट केले जाऊ शकते. वर्तनवादी निरीक्षण करण्यायोग्य वर्तनावर केंद्रित आहे, चेतक प्रतिसाद व वर्तनाचा अभ्यास. पुढील विचार प्रवाह आहे मानवतावाद. कार्ल रॉजर यांनी वीसव्या शतकाच्या उत्तरार्धात मनात वादा विचार प्रवाह मांडला. मानवतावादामध्ये स्वेच्छा, स्वनियंत्रण आणि आत्मवास्तवीकरण या बाबींचा अभ्यासावर भर दिला. मानवतावादाची मानसशास्त्रज्ञ आजही खूप लोकप्रिय आहेत. सकारात्मक मानसशास्त्रासह मानसशास्त्राच्या इतर क्षेत्रांवर त्याचा महत्त्वपूर्ण प्रभाव आहे. मानसशास्त्राची ही विशिष्ट शाखा लोकांना अधिक आनंदी, अधिक परिपूर्ण जीवन जगण्यास मदत करण्यावर केंद्रित आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वाच्या टॉपिकसह.